नम्रतेची विनंती आहे, आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. व्यासपीठाकडे येऊन स्थानापन्न व्हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
विनंती, आपण देखील सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमासाठी चला. मागच्या बाजूला उपस्थित असणारे सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी खुर्च्यांवरती येऊन स्थानापन्न व्हायचे. या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, आपणास विनंती, आपण पुढं साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी पुढे यायचे. आपणास विनंती आहे, आपण प्रतिमा पूजन करण्यासाठी पुढे यायचे. कर्तव्यदक्ष अध्यक्ष, आमच्या शिक्षकांचा बुलंद आवाज सन्मान्य रमाकांतजी कवडे सर, सर आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन करायचे. पतसंस्थेचे सचिव सन्माननीय अमरदासजी वामन सर, पतसंस्थेचे डायरेक्टर सन्माननीय रवींद्रजी वाजगे सर, आपणास देखील विनंती आहे, आपण पुढे यायचे आणि
सरपंच सन्माननीय विनायक भाऊ भुजबळ, आदरणीय वर्षाताई गुंजाळ मॅडम, तालुका वैद्यकीय अधिकारी तथा आजच्या या आपल्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका, त्याचबरोबर डॉक्टर अमयजी डोके सर, जितेंद्रजी बिडवई, डिसेंट फाउंडेशन, आदरणीय डिसेंट फाउंडेशनचे सचिव सन्माननीय अत्तासाहेब डॉक्टर सचिनजी शिंदे आणि कृष्णा डायग्नोस्टिक सेंटर, त्याचबरोबर आमच्या शिक्षक सहकारी पतसंस्थेचे संचालक आदरणीय वाजगे सर, वामन सर, शिंगोटे सर आणि आदरणीय सचिनजी मुळे सर, त्याचबरोबर शिक्षक जिल्हा तालुका शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय कवडे सर, आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
आज या ठिकाणी ओमसाईराम शिक्षक प्रतिष्ठान नारायणगाव आणि डिसेंट फाउंडेशन पुणे तसेच वारुळवाडी ग्रामपंचायत वारुळवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी शिक्षकांचा आरोग्य तपासणी या ठिकाणी शिबिर आयोजित केलेले आहे. या निमित्ताने जे सर्व मान्यवर उपस्थित आहेत त्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी प्रथमतः मी सहर्ष स्वागत करतो. आपलं ओमसाईराम शिक्षक प्रतिष्ठान हे नारायणगाव आणि नारायणगाव परिसरातील शिक्षकांसाठी नेहमीच त्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. या अंतर्गत आरोग्य तपासणी हा एक उपक्रम आहे. हा आरोग्य तपासणी उपक्रम गेल्या वर्षी आपण या ठिकाणी अशाच पद्धतीने यशस्वी त्या ठिकाणी केला होता. त्याचबरोबर ओमसाईराम शिक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून इयत्ता 10वी 12वी विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन कौतुक केलं जात असतं. त्याचबरोबर 7वी 8वीचे शिष्यवृत्ती विद्यार्थी त्यांचं या ठिकाणी बक्षीस वगैरे देऊन त्यांचं त्या ठिकाणी प्रोत्साहन त्यांना दिलेलं असतं. त्याचबरोबर एक सामाजिक भान ठेवून हे प्रतिष्ठान त्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवत असतं. यामध्ये त्या ठिकाणी रामोसवाडी या गावातील एक कुटुंब, त्यांचं घर जळीत झालं होतं, त्यात संपूर्ण घर उद्ध्वस्त झालं होतं. अशा ठिकाणी सुद्धा हे साईराम प्रतिष्ठान त्या ठिकाणी धावून जाऊन त्यांना आर्थिक मदत त्या ठिकाणी प्रापंचिक मदत त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण महिलांना त्या ठिकाणी त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी राजमाता जिजाऊ नारी गौरव सन्मान सोहळा अशा प्रकारचा हा सोहळा सुद्धा आपण या ठिकाणी आयोजित करून त्या माध्यमातून आपण महिलांचा या ठिकाणी गौरव केलेला आहे. त्याचबरोबर दर प्रत्येक सभासदाचा त्या ठिकाणी वाढदिवस असतो, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं अभिष्ट चिंतन करून त्या ठिकाणी एक कौटुंबिक वातावरण त्या ठिकाणी निर्माण त्या ठिकाणी करत असतो. अशाच प्रकारचा हा एक आजचा आरोग्य तपासणीचा जो भाग आहे तो भाग या ठिकाणी आपण संपन्न करत असताना या ठिकाणी अतिशय कमी मोबदल्यामध्ये त्या ठिकाणी आपण ही सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी असा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आहे. बऱ्याचशा महिला भगिनी होत्या, ते सकाळच्या कामानिमित्त त्या ठिकाणी देऊन परत त्या ठिकाणी गेले, ते थोड्या वेळ पुन्हा येणार आहे. उर्वरित जो तपासणीचा जो भाग आहे तो आपण 11 नंतर परत चालू करणार आहोत. पुन्हा एकदा या ठिकाणी मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी उपस्थित सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
सन्माननीय विनायक भाऊ भुजबळ आपणाला या ठिकाणी सन्मानित केलं जाते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय गडगे सर आणि उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे सर, आपणाला विनंती आहे की आपण या ठिकाणी भुजबळ साहेबांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय मंगेशजी मेहर सर आणि रमाकांतजी कवडे सर, आपल्याला विनंती आहे की आपण शेलार साहेबांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय मेहर सर आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी साहेबांना सन्मानित केले जाते. आपल्याला विनंती आहे की आपण वर्षाताई गुंजाळ यांना सन्मानित करायचं आहे. की आदरणीय अमयजी डोके सर, आपल्याला या ठिकाणी सन्मानित केलं जाते. सन्मानित केलं जाते. त्यांना नुकतंच आपल्या पोलीस स्टेशनला हे मानांकन मिळालेलं आहे. शाळेसंबंधीच्या बातम्या असतील, जे नेहमी देण्याचं काम करतात, त्या आदरणीय वाघोळे साहेब आपल्याला सन्मानित केलं जातं.